नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो. मित्रांनो, जळायला काही नसलं ना तर पेटलेली काडीसुद्धा आपोआप विझते. शस्त्रक्रिया होण्यापूर्वी रोगी खूप घाबरलेला असतो, पण शस्त्रक्रिया झाल्यावर तीच शिवलेली जखम तोच कौतुकाने दाखवत असतो. माणूस अपयशाला कधीच घाबरत नाही. अपयशाचं खापर फोडायला काहीच मिळालं नाही तर त्याला याची भीती वाटत असते. बोलायला कुणीच नसण्यापेक्षा आपण बोललेलं समोरच्यापर्यंत न पोहोचणं ही शोकांतिका भयानक असते. मित्रांनो, सगळे कागद सारखे असतात, पण त्याला अहंकार चिकटला ना त्याची सर्टिफिकेट होते. रातकिडा कर्कश ओरडतो यात वादच नाही, तर त्याचा त्रास होतो, तर त्याहीपेक्षा तो कुठे बसून ओरडतो हे सापडत नाही याचा होतो. मित्रांनो, आपलाही कुणाला कंटाळा येऊ शकतो ही जाणीव फार भयप्रद आहे. कोणत्याही सुखाच्या क्षणी आपण होशमध्ये असणे यातच त्या क्षणाची अपूर्वाई असते. रातराणीचंच पहा ना, सुगंध, रातराणीचा सुगंध हा आपण पलंगावर झोपून उपभोगू शकतो, पण तुळस वृंदावनातच राहते, तिच्यापुढे आपल्याला उभे राहावंच लागतं. त्याच्या असण्याचा अर्थ असतो, त्याच्याच नसण्याची पोकळीही जाणवते. आयुष्य फार सुंदर आहे, ते फक्त चांगल्या विचारांनी जगता आले पाहिजे. माणसाला माणूस जोडला गेला पाहिजे. आयुष्य फार लहान आहे. जे आपल्याशी चांगले वागतात ना त्यांचे आभार माना. जे आपल्याशी वाईट वागतात ना त्यांना हसून माफ करा. अडचण येणे ही पार्ट ऑफ लाईफ आहे आणि त्यातून हसत बाहेर पडणे हे आर्ट ऑफ the life आहे. YashapekshaSamadhani आयुष्य जगणे केव्हाही चांगले. यशाची व्याख्या लोक ठरवतात आणि समाधानाची व्याख्या आपण स्वतः ठरवतो. आरसा आणि हृदय दोन्ही तसे नाजूकच असतात. फरक फक्त एवढाच असतो की आरशामध्ये सगळेच दिसतात आणि हृदयामध्ये फक्त आपलीच माणसे दिसतात. सगळीच वादळ हे तुम्हाला उद्ध्वस्त करायला येत नाही, त्यातील काही तुमचा रस्ता मोकळा करायलाही येतात. म्हणूनच सांगते, उठा आणि कामाला लागा. प्रत्येकाचे आई वडील आपल्या मुलांसाठी खस्ता खात असतात. वडिलांची खूप प्रचंड तळमळ असते, आपल्या मुलाने खूप मोठं व्हावं, खूप घडावं. आई वडील स्वतः उपाशी राहतात, पण मुलांना चांगलं मिळालं पाहिजे यासाठी प्रयत्नशील राहतात. मुलांची सर्वात महत्त्वाची जबाबदारी आहे की आपण आपल्या आईवडिलांची स्वप्न पूर्ण केली पाहिजेत. त्यांना काय हवं त्यांनी ते करून दाखवलं पाहिजे.
ते दिवसभर काम करतात का? तर आपला मुलगा चांगला घडावा, त्याचं चांगलं व्हावं या इच्छेपोटी. त्यामुळे ही आपली जबाबदारी आहे, आपण तसे घडले पाहिजे. एखादे संकट आले की समजायचं त्या संकटाबरोबर संधी पण आलेली आहे. कारण संकट हे कधीच संधीशिवाय एकटं प्रवास करत नाही. संकट हे संधीचा राखणदार असतो. फक्त संकटावर मात करा, मग संधी तुमचीच आहे. वडाचे झाड पहा, वडाचे झाड कधीच पडत नाही, कारण ते जेवढे वर वाढते तेवढेच ते जमिनीखाली पसरते. जीवनात तुम्हाला पडायचे नसेल तर स्वतःचा विस्तार वाढवतेवेळी चांगल्या मित्रांची सोबत वाढवा. आयुष्यामध्ये सुई बनून राहा, कैची बनून राहू नका. कारण सुई ही दोन तुकड्यांना जोडते आणि कैची एकाचे दोन तुकडे करते. हुशार आणि चाणाक्ष माणसं आपल्या शत्रूकडूनही काहीतरी शिकत असतात. याउलट मूर्ख माणसं आयुष्यभर आपल्या मित्रांनाच आपले स्पर्धक अथवा आपले शत्रू मानतात. जर नशीब काहीतरी देणार असेल ना, तर त्याची सुरुवात कठीण गोष्टीने होते आणि नशीब काहीतरी अप्रतिम देणार असेल तर त्याची सुरुवात अशक्य गोष्टीने होते. कमकुवत लोक सूड घेतात आणि मजबूत लोक क्षमा करतात आणि बुद्धिमान लोक दुर्लक्ष करतात. आयुष्य म्हणजे शोधला तर अर्थ आहे, नाहीतर नुसता स्वार्थच आहे. अपेक्षा तुम्ही जरूर बाळगा, पण मन आणि माणसं तुटणार नाहीत याची फक्त काळजी घ्या. यशाची शर्यत सतत चालूच असते, पण मनाला समाधान मिळालं की खरी जिंक तेथेच होते. पैसा, पदवी, कीर्ती, यश देतात, पण अंतःकरणाची शांती आणि आनंद हे फक्त आपल्याला समाधानामध्येच मिळते. लक्षात ठेवा, समाधानाने जगणारा माणूस खऱ्या अर्थाने श्रीमंत असतो. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. Thank you.